नमस्कार, New India Career Forum आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण आणि समाज कल्याण अधिकारी गट ब या परीक्षांची जाहिरात आल्यानंतर New India Career Forum online स्वरूपात मार्गदर्शन सत्र सुरू केले. जवळपास आता या सर्व विविध सत्रांना 5 ते 6 महिन्याचा कालावधी होत आलेला आहे. अनेक उमेदवारांना उशिराने माहिती मिळाली म्हणून मग आपण नवीन बॅचेससुद्धा सुरू केलेले आहेत आणि सुधारित अभ्यासक्रम आत्ता अलीकडे एक साधारण 1.5 महिन्यानंतर पूर्वी आलेला आहे. त्याच्यामुळे आपण सुधारित अभ्यासक्रमानंतर सुद्धा बॅच सुरू केलेली आहे. जी सद्यस्थितीत तुम्हाला ॲपवर दिसत आहे ती सुधारित अभ्यासक्रम आल्यानंतरची बॅच आहे. परंतु सुधारित अभ्यासक्रमातील जे काही नवीन मुद्दे आहेत ते सुद्धा आपण विविध जुन्या बॅचमध्ये वगैरे ह्या सगळ्या गोष्टी, कारण सगळ्याच बॅचमध्ये आपले सगळे लेक्चर जे आहेत ते सुरू असतात. मी आज तुम्हाला इथे आलेलो आहे की आपला जो सद्यस्थितीत सहाय्यक आयुक्त या पदासाठीचा जो कोर्स आहे त्याची माहिती देण्यासाठी आलेलो आहे आणि ही माहिती आता ही शेवटची माहिती देतो आहे, कारण सद्यस्थितीत जो कोर्स तुम्हाला दिसत आहे त्याच्यानंतर कुठलाही कोर्स आपला सहाय्यक आयुक्त पदासाठी ऑनलाईन स्वरूपात येणार नाही आहे. म्हणून ही शेवटची संधी आहे. जर तुम्ही या पदासाठी तयारी करत असाल किंवा तुम्ही आता पुढे सहाय्यक संचालक बहुजन कल्याण विभागाची तयारी करत असाल तरी सुद्धा हा कोर्स तुम्हाला त्यामध्ये अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. आता या कोर्सविषयी मी ऑलरेडी तुम्हा सर्वांना माहिती दिलेलीच आहे, मग आता मी वेगळी काय माहिती सांगणार आहे? मित्र हो, बऱ्याचदा काय होतं की आपण आपल्या मनामध्ये क्लासेस विषयीची प्रचंड निगेटिव्ह भावना ऑलरेडी आलेली असते, कारण आपल्याला विविध अनुभव त्या दृष्टिकोनातून आलेले असतात. मग काय होतं की क्लास म्हणजे काहीतरी त्याची काही विशेष अशी गरज मला पडणार नाही आहे, मग सेल्फ स्टडीने होणार आहे, मग ते होत नाही असं म्हणत नाही आहे, परंतु क्लासचा फायदा नक्की आपल्याला कुठे होतो हे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. कारण ही जी परीक्षा आहे ती एक स्क्रीनिंग टेस्ट आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. त्याच्यानंतर मग आपल्याला तिथे मुलाखतीला बोलावले जाणार आहे, त्याच्यामध्ये सुद्धा 41% मग गुण घेऊन मग पुढे शिफारस होणार, त्याची एक प्रक्रिया आहे. सहाय्यक आयुक्त असेल किंवा समाज कल्याण अधिकारी असेल, या सरळ सेवेच्या परीक्षा आहेत. यामध्ये प्रिलिम्स, मेन्स, इंटरव्ह्यू असा प्रकार नसतो, तर एक चाळणी परीक्षा, स्क्रीनिंग टेस्ट घेतली जाते, मग त्यामधून एक विशिष्ट कटऑफ लावून उमेदवारांना मुलाखतीला पात्र केलं ठरवलं जातं. मग आता ती स्क्रीनिंग टेस्ट इतकी महत्त्वाची का असते? कारण एक गोष्ट लक्षात घ्या, मुलाखतीला ॲव्हरेज गुण सर्वांना सारखेच असतात, परंतु स्क्रीनिंग टेस्टमध्ये तुम्हाला किती गुण आहेत, कारण सरळ सेवेच्या जाहिरातीमध्ये जर तुम्ही पाहिलात 400-500 जागांसाठी जाहिराती नसतात, विशिष्ट जागांसाठी सरळ सेवेच्या जाहिराती काढल्या जातात. मग त्या मर्यादित जागांसाठी जेव्हा कॉम्पीट करणारे जे वर्ग असतात, त्यामुळे चाळणी परीक्षेत सर्वाधिक गुण जर घेतले तर त्यांना मुलाखतीला ॲव्हरेज जर गुण मिळाले तरी त्याचा जो आहे आपल्याला जे शिफारस पात्र उमेदवारांच्या यादीमध्ये आपलं नाव असू शकतं. म्हणून एक एक गुण इथे महत्त्वाचा असतो. आता क्लासेसच्या बाबतीत तुम्हाला सांगतोय, आम्ही एक क्लास म्हणून जरी मी एक क्लास चालक जरी असलो तरी सुद्धा मागच्या 6 ते 7 महिन्यांपासून संपूर्ण महाराष्ट्रात मी तुम्हाला आत्मविश्वासाने सांगू शकतो की एकदम प्रामाणिकपणे ही सगळी जी डिलिव्हरी आहे, मग त्यामध्ये कंटेंट असेल, लेक्चर्स असेल, नोट्स असतील, टेस्ट पेपर असतील, त्या पद्धतीने घेतले जात आहेत जे एक्झाम ओरिएंटेड आहेत. म्हणजे त्या एक्झामची नीड काय आहे, डिमांड काय आहे, सरळ सेवेचा पॅटर्न, त्या पद्धतीची डिमांड, त्या पद्धतीची प्रश्नांची रचना, आयोगाचे प्रश्न, ह्या सगळ्या गोष्टी बघून आयोगाचा जो सुधारित अभ्यासक्रम आहे मी तुम्हाला आत्मविश्वासाने सांगतो की याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीची अतिशयोक्ती नाहीये की संपूर्ण अभ्यासक्रम जो सुधारित स्वरूपाचा सहाय्यक आयुक्तचा आला, त्याच्यानंतर New India Career Forum एकमेव क्लास आहे संपूर्ण महाराष्ट्रात ज्यांनी त्या संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित लेक्चर्स आणि नोट्स आणि टेस्ट सिरीज जी आहे ती सुरू केलेली आहे आणि ती त्या अभ्यासक्रमाला धरून आहे, लक्षात घ्या. ठीक आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की आम्ही या कोर्सेसमध्ये काय प्रोव्हाइड करत आहोत, जे तुम्हा सर्वांना New India Career Forumच्या ॲपवर गेल्यानंतर सुद्धा दिसेल आणि nicfmpsc.com या वेबसाईटला गेल्यानंतर सुद्धा तुम्हाला दिसेल. जर तुम्ही सहाय्यक आयुक्तचा कोर्स जर घेऊ इच्छित असाल किंवा तो परचेस करू इच्छित असाल तर त्याच्यामध्ये जर तुम्ही गेलात तर याच्यामध्ये गेल्यानंतर तुम्हाला काही ओव्हरव्ह्यू दिसेल. याच्यामध्ये लर्निंग मटेरियल, आत्ता तुम्हाला अनेक उमेदवार जे आहेत त्यांच्या मनामध्ये ही शंका असेल की मी जर कोर्स आत्ता जॉईन केला तर माझे झालेले लेक्चर्स कव्हर होतील का वगैरे. तर सर्व लेक्चर्स लक्षात घ्या, कुठलेही लेक्चर्स याआधी आम्ही घेतले ते मिस होणार नाही. मग ते लाईव्ह लेक्चर्स असू दे की ते रेकॉर्डेड लेक्चर असू दे. लाईव्ह लेक्चर झालेले असतील तर त्याचं सुद्धा रेकॉर्डिंग जे आहे ते उपलब्ध असतं, जे मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे बघा. आता याच्यामध्ये जर तुम्ही गेल्यानंतर हे बघा लाईव्ह क्लास रेकॉर्डिंग. आता मी हे कालच लेक्चर घेतलंय, ज्येष्ठ नागरिक कल्याण भाग 1 51. आता इथून पुढे रोज लेक्चर्स आम्ही अपलोड करत आहोत, कारण आता परीक्षा जवळ येते आहे, लक्षात घ्या. मग लेक्चर्समध्ये काय काय होतं की आपल्याला असं वाटतं की लेक्चरमध्ये शिकवलं जातं, लेक्चरमध्ये शिकवलंच जात नाही, तर लेक्चरमध्ये अप्रोच दिला जातो की तो प्रश्न, आयोगाचे विविध प्रश्न, त्याचं एक्सप्लेनेशन देण्याचा माझा प्रयत्न असतो, फॅक्ट शीट देण्याचा प्रयत्न असतो, फॅक्च्युअल डेटा देण्याचा प्रयत्न असतो, एखादी गोष्ट जी आहे ती आपल्याला का महत्वाची आहे ते सांगण्याचा प्रयत्न असतो. त्यामुळे नक्कीच त्याच्यामध्ये जी आहे ती क्लास ही महत्वाची भूमिका बजावते. याच्यामध्ये गेल्यानंतर तुम्हाला ऑलरेडी काही लर्निंग मटेरियल जे आहे ते अपलोड झालेलं दिसेल. सुरुवातीला सुधारित अभ्यासक्रम, टेस्ट पेपर संपूर्ण अभ्यासक्रमाचे तुम्हाला दिसतील. मग घटकनिहाय पेपर सुद्धा आमचे ऑलरेडी झालेले आहेत. सुरुवातीला आम्ही घटकनिहाय 10 पेपर आयोजित केलेले होते आणि त्याच्यानंतर मग संपूर्ण अभ्यासक्रम, जसं अभ्यासक्रम घोषित झाला त्यानंतर आपण संपूर्ण अभ्यासक्रमाचे पेपर आणले. आता संपूर्ण अभ्यासक्रमाचे पेपर जे आहेत एकूण 15 पेपर्स आपले असणार आहेत या कोर्समध्ये आणि घटकनिहाय टेस्ट जे आहेत ते एकूण आपले 10 पेपर्स आहेत, त्याच्यापैकी 6 पेपर याच्यामध्ये अपलोड झालेले तुम्हाला दिसतील. जवळपास 7 झालेले आहेत पण 6 अपलोड झालेले दिसतील. आणि इथे एकूण हे 15 आणि हे 10 एकूण 25 पेपर म्हणजे 2500 प्रश्नांचा सराव इथेच होतो आहे. दुसरी गोष्ट, मी विविध लेक्चर्समध्ये PYQ आणि त्यासोबत सराव प्रश्न हे सुद्धा एक्सप्लेन करतो, त्यामुळे ते प्रश्न तर बाजूलाच राहिले. म्हणजे जवळपास 2500 ते 2800च्या आसपास आपण क्वेश्चन्स जे इथे पाहणार आहोत. आणि जेव्हा मला माहिती आहे जेव्हा एक्झामची तारीख येईल तेव्हा मी हे सगळे लेक्चर जेव्हा रिव्हिजन स्वरूपात तुम्हाला डिलिव्हर करणार आहे तेव्हा सुद्धा काही ॲडिशनल क्वेश्चन्स आपण पाहणार आहोत. म्हणजे त्यामुळे तुम्ही 2500 ते 3000च्या आसपास आपण क्वेश्चन्स इथेच सराव करणार आहोत, त्यामुळे त्याचा फायदा तुम्हाला नक्की होणार आहे. ओके, तिसरा मुद्दा की अभ्यासक्रम मुद्देसूद देणारा क्लास एकमेव आहे. कारण हे सांगतोय तुम्हाला, तुम्ही महाराष्ट्रात कुठेही जा, कुठल्याही क्लासेसला तुम्ही बघा, कुठल्याही क्लासेसमध्ये मुद्देसूद अभ्यासक्रम शिकवलेला नाहीये, लक्षात घ्या. ठीक आहे, त्यामुळे मुद्दा क्रमांक 1, 2 या पद्धतीने काही फाईल्स अपलोड आहेत आणि काही लेक्चर्स अपलोड आहेत. कारण मी 15च्या 15 फाईल्समध्ये एकाच वेळी लेक्चर्स अपलोड करू शकणार, त्यामुळे एक एक फाईल जी आहे ते रोज काही ना काही अपलोड होताना तुम्हाला दिसेल. 1.5 महिन्याच्या काळामध्ये बऱ्यापैकी आधी सुरुवातीला आम्ही नोट्स अपलोड केलेत. जवळपास हे सगळे नोट्स मित्र हो लक्षात घ्या, हा संपूर्ण जो पार्सल आहे एक जवळपास हे संपूर्ण पार्सल तुम्हाला घरपोच पाठवले जातात, डिलिव्हरी घरपोच केली जाते. त्यामुळे तुम्हाला लर्निंग मटेरियलमध्ये सगळं जे काही फिजिकली मटेरियल आहे ते सुद्धा तुम्हाला घरपोच मिळतं.
टेस्ट सिरीज ऑनलाईन सुद्धा सोडवता येतात आणि त्याच्या सराव करता यावा म्हणून PDF सुद्धा आम्ही अपलोड करून देतो आणि ते तुम्हाला प्रिंट घेता येतात त्याच्या. ओके, त्यामुळे लाईव्ह क्लासेसमध्ये सुद्धा तुम्ही ते जॉईन करू शकता आणि जर लाईव्ह शक्य होत नसेल तर त्याचं रेकॉर्डिंग सुद्धा बघू शकता. झालेले लेक्चर्स कुठलेच मिस होत नाहीत, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. दुसरी गोष्ट, टेस्ट पण होत आहेत, नोट्स घरपोच डिलिव्हर होत आहेत. त्याच्यामुळे याचा नक्कीच तुम्हाला फायदा जो आहे तो परीक्षेमध्ये जो आहे तो होणार आहे. तिसरा जो सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो म्हणजे फीसच्या बाबतीत. आता तुम्हाला एक गोष्ट सांगतोय, जिथे 12,000 15,000 फीज या कोर्सेससाठी घेतली जाते त्याच्यापेक्षा अत्यंत म्हणजे त्यापेक्षा तरी कमी आहे ही गोष्ट मी तुम्हाला सांगतोय, जिथे फक्त आम्ही 8,000 रुपये फीज या साठी घेतलेली आहे. आणि कालावधीच्या बाबतीत सुद्धा लक्षात घ्या, तुम्हाला तो दिसत 6 महिने जरी असला तरी सुद्धा परीक्षा होतपर्यंत त्याचा ॲक्सेस जो आहे तो दोन्ही माध्यम, एकतर बॅचमध्ये असेल किंवा कोर्समध्ये असेल, परंतु ते लेक्चर जे आहेत ते तुम्हाला परीक्षा होतपर्यंत पाहता येतील अशी व्यवस्था केलेली आहे. त्याच्यामुळे एवढ्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या एवढ्याच फीजमध्ये आम्ही जेव्हा प्रोव्हाइड करतो तर त्याच्यामागे आमचेही काहीतरी कष्ट आहेत, लक्षात घ्या. ठीक आहे, मग जर तुम्हाला ते एकाच वेळेस पे करणं शक्य होत नसेल तर त्याला इन्स्टॉलमेंटची सुविधा सुद्धा दिलेली आहे. तुम्ही 2 इन्स्टॉलमेंटमध्ये सुद्धा ती पे करू शकता. पहिलं इन्स्टॉलमेंट 5,000 आणि त्यानंतर 3,000 सुद्धा पे करू शकता. मात्र दोन्ही इन्स्टॉलमेंट आल्यानंतरच त्याचे क्लास नोट जे आहेत ते घरपोच पाठवले जातील अशी एक अट आहे, ही गोष्ट नोट करा. ठीक आहे, तिसरा जो महत्त्वाचा मुद्दा आहे की कुठलीही शंका जर तुम्हाला याच्यामध्ये जर असेल तर तुम्ही आम्हाला चॅट सेक्शनमध्ये विचारू शकता, ही गोष्ट लक्षात घ्या. ठीक आहे, त्यामुळे शंका असण्याचं जे बघा कुठली शंका असेल तर ते विचारल्यावरच ती निरसित होईल, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि विचारण्यासाठी तुम्ही चॅट सेक्शन दिलेलं आहे, ॲटलीस्ट तिथे क्वेश्चन्स तर विचारा. जर तुम्हाला त्याच्यामध्ये आणखी काही असेल तर आमच्याकडून तुम्हाला कॉल येईल, ते सांगितलं जाईल. कुठल्याही पद्धतीच्या शंका असतील तर त्या मनात ठेवू नका, विचारा, त्या सॉर्ट आउट करा. दिनांक 20 डिसेंबरपासून आज लक्षात घ्या, आज शेवटचा दिवस आहे, 28 डिसेंबर आज रात्रीपर्यंत 12 वाजेपर्यंत या कोर्सची जी काही ऑफर सुरू आहे त्याची आज शेवटची तारीख आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. जर तुम्ही हे कोर्सेस जॉईन करू इच्छित असाल तर विविध समाज कल्याण अधिकारीचा सुद्धा कोर्स तुम्ही याच्यामध्ये पाहू शकता, सहाय्यक आयुक्तचा कोर्स सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये दिसेल. टेस्ट सिरीज जर तुम्ही घेऊ इच्छित असाल तर टेस्ट सिरीज सुद्धा आपल्याला इथे सहाय्यक आयुक्त पदासाठी टेस्ट सिरीज आम्ही स्पेशल आणलेली आहे. समाज कल्याण अधिकारी गट ब पदासाठी टेस्ट सिरीज जॉईन करू इच्छित असाल त्यासाठी सुद्धा उपलब्ध आहे. जर तुम्ही दोन्ही पदांची तयारी करत असाल आणि इंटिग्रेटेड टेस्ट सिरीज जॉईन करू इच्छित असाल तरी सुद्धा त्यासाठी आपल्याला इथे टेस्ट सिरीज जी आहे ती उपलब्ध झालेली दिसेल. समाज कल्याण अधिकारी या परीक्षेमध्ये आणि सहाय्यक आयुक्त या परीक्षेमध्ये दोन्ही परीक्षामध्ये समाज कल्याण अध्ययन हा पोर्शन आहे. आता तुम्ही म्हणाल की सर समाज कल्याण अध्ययन म्हणजे काय, म्हणजे समाज कल्याण अध्ययनातले जे मुद्दे याच्यामध्ये दिलेले आहेत ही गोष्ट लक्षात घ्या की याच्यामध्ये समाज कल्याण अध्ययनातले समाजकार्याचा इतिहास तत्वज्ञानापासून तर समाजकार्याचा संबंधित समाजशास्त्र अर्थशास्त्रापर्यंत, त्यामध्ये मानवी अभिवृद्धी पण आली आणि त्यामध्ये विज्ञान व अभियांत्रिकीचा सुद्धा समावेश केलेले. हे जे 850 पेजेसचे क्लास नोट्स आहेत ते सुद्धा घरपोच उपलब्ध करून दिले जात आहेत फक्त 1500 रुपयामध्ये, लक्षात घ्या. त्याच्यामध्ये इन्क्लुडिंग पोस्टल चार्जेस ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्याच्यामध्ये दिलेल्या आहेत आणि विथ 500 MCQ पण त्याच्यामध्ये दिलेले आहेत. त्यामुळे ॲटलीस्ट जर तुम्हाला ते शक्य होत असेल तर तुम्ही नोट्स पण मागवू शकता, म्हणजे तुमच्याकडे कमी पैशामध्ये सुद्धा तो ऑप्शन जो आहे तो आम्ही उपलब्ध करून दिलेला आहे. आणि मी तुम्हाला वारंवार सांगत आलेलो आहे की हे मर्यादित आहे, कारण हे सगळे जे आहे त्याची प्रिंट असते आणि ते संपल्यानंतर आम्हाला रिप्रिंट करता तर येणं शक्य नाही आहे सद्यस्थिती तरी. त्याच्यामुळे आपण हे जर तुम्ही घेऊ इच्छित असाल तर याचा सुद्धा कालावधी मर्यादित आहे. जर तुम्ही हे घेऊ इच्छित असाल तर हे सुद्धा बाय करू शकता. जर तुम्ही कोर्स घेऊ इच्छित असाल, जे मी विशेष करून तुम्हाला सर्वांना सांगतो की सहाय्यक आयुक्ताच्या बाबतीत जर असेल तर तुम्ही हा कोर्स तुम्हाला नक्कीच परीक्षेत मदतगार ठरणार आहे आणि ही अंतिम ही संधी आहे हा कोर्स जॉईन करण्याची. त्याच्यानंतर कुठल्याही पद्धतीचा सहाय्यक आयुक्त पदासाठी कुठलाही कोर्स आमचा ऑनलाईन स्वरूपात येणार नाहीये. Thank you.